हाय एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या Vidya volgsमध्ये. तर बघू शकता आता उठले, आंघोळ झाली, वॉकिंग झाली आणि फ्रेश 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 Vidya Kamble अशी फ्रेश झालेली आहे. आणि मी अशीच आहे रिअल. बघा थोडीशी इथं डार्क सर्कल आहेत, बाकी काहीच नाही आहे. अशी छान आहे मी. आणि आहो जरा गायब झाले, तर आंघोळ करून आले म्हणून आहो गायब झाले. आणि आंघोळ केले गेले आता बघा मस्त असं हे काय बोलतात हे पिते, थोडं हेल्थसाठी चांगलं असतं म्हणतात, काय माहीत बाबा. <laughs> तर पिते नाही का हे थोडंसं, बहुत कडवा आहे, बहुत कडवा आहे. मी अशीच आहे बघा, बालिश बुद्धी आहे माझी. तर चला मी पिते. आणि स्वयंपाकाचं बघा पीठ मळून ठेवलंय, भाजीचं काही डोक्यात नाही आहे, काय बनवू काय बनवू. तर चला तुम्ही सुचवा, फ्रीजमध्ये जाऊन बघूया काय भेटेल ते करूया. हे बघा इकडं कणिक मळलेलं आहे आणि इकडं रात्रीचा भात होता आहे ना, एवढा कसं फेकायचा हो, साठ रुपये किलोचे तांदूळ आहे, तर मी नाही फेकू शकत म्हणून ह्याला फ्राय मारलाय असा. आणि आता बघा काय करू असं झालंय मला स्वयंपाक भाजी. तर बघा काय काय आहे आपल्याकडं बघूया. हम्म, इथं बघा काय की कोथिंबीरच खंडीभर भरली ह्या फ्रीजमध्ये. अरे यार भाजीला काहीच नाही की हो. हे बघा आहे ना आपल्याकडं आहे. हे बघा इकडं मेथी आहे, सॉरी शेपू आहे, वांगी आहे, दोडका आहे. तर चला दोडका कोणाकोणाला नाही आवडत कमेंटमध्ये सांगा, मला पण नाही आवडत. तर चला मी शेपू निवडते अशी मस्त. इकडे मी आता मस्त अशी शेपू, हे बघा किती बारीक बारीक, आणि मला असं शेपू कट करायचं बरं का, ते चॉपिंग पॅड असतो ना त्याच्यावर नाही येत. हे बघा असं आपलं हातानेच असतं सगळं, फास्ट फास्ट फास्ट. आणि मी ह्याचे बुडं कापून ठेवले कारण की नाही का असं फ्रीजमध्ये पिशवीमध्ये बसतच नाही होतं. आणि मग असं निवडून ठेवले ना पटापटा होतं, फक्त ह्याच्यामध्ये काड्या काढायच्या आणि अशी भाजी निवडून घ्यायची. हे बघा स्कूलला जायचंय, शेपूची भाजी म्हणला ना पटकन भात घेऊन खायलंय. बघा शेपूची भाजी बिलकुल नाही आवडत. का आवडत नाही पिलू? नाही आवडत? नाही आवडत आम्हाला, मी शेपूची भाजीच नाही आवडत. तर बघा थोडासा भात एवढा आवडतो ना, कसा पण द्या, फ्राय भात तर एवढा आवडतो, एवढा फ्राय राईस जिरा राईस करून द्या एवढं खाईन ना. कसं वाटतं पिलू बोल ना. तर चला बनवूया आपण भाजी आता. इकडे झाले बघा रेडी. हे जाईल स्कूलला, आज लास्ट पेपर आहे तर खुशीने चालले, आज लास्ट डे आहे म्हणून ती जाईल कम्प्युटर क्लासला. तर मम्मीवर गेली बघा पाणी आणि बिस्किट. मी पण पाणी पार्लेजी आणि बिस्किट खाते बरं का, भाजी चपाती नको सकाळी सकाळी लेकरांना. तर बघा इकडे चालले स्कूलची तयारी.
चला त्यांना जाऊ द्या, जाते ना आता. बाबा आवर, रिक्षा येते बघ, टाय बांधायची. आणि आता मी बघा भाजीला पण फोडणी टाकली की अहो उठतील आता लगेच, त्यांना पण नाश्ता द्यायला. सकाळची पोळी भाजी नाश्ता दिला ना असं मस्त बघा मस्त वास सुटला. मला शेपूची भाजीचा वास खूप आवडतो. बाय पिलो भा एवढा आवडतो एवढा आवडतो काय सांगू. तर चला तोपर्यंत भाजी होती शिजून, तर पूजा करून घेते. तर चला असं दिवाबत्ती झाली आणि मी आता करते जपमाळ. तर चला मी रोज जप करते, थोडा का होईना टाईम भेटतो तेवढा. पहिलं जप करते बाबा, पहिले नंतर मी. तर बघा एवढी पोटात कावळे ओरडायला लागले, भूकच सहन होईना. मग म्हटलं चला एक ॲपल खाऊन चपात्या करा, पूजा वगैरे झाली आपली. म्हणजे नाही काय बाबा दात मजबूत आहे. <laughs> म्हणून मी असे ब्लॉग बनवत नाही, मला अशी काही मस्करी सुचते. एका दादांची कमेंट होती मोठा ब्लॉग बनवा, म्हणून मी आज बनवलाय. तर मस्त असं ॲपल खाते, मग चपात्या करते, मग जेवते. आहे ना. तो चलो मैं बनाती हूँ रोटी या चपाती. और आम्ही चपातीच म्हणतो बाबा, कधी कधी चुकून पुण्याचं सवय लागते. तर अशा मस्त मस्त अशा मस्त चपात्या बनवते मोठ्या मोठ्या आणि खाते बघा, अशीच आहे मी. <laughs> तर मला आता गाणं बरं सुचलं नाही का, तुमसे बना मेरा जीवन, हे असं गाणं बोलत बोलत मला नाईन्टीज गाणे लय आवडतात, लय आवडतात, लय आवडतात, म्हणून मी त्याच्यावरच रील्स वगैरे बनवते. आणि अशा मस्त मस्त बघा चपात्या बनवते. एक खाल्लं की माणूस फुल व्हावं. मोठ्या मोठ्या बनवायचं, छोट्या छोट्या नाही बनवायचं, पटा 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 बनवायचं <laughs> हाय ना. तर मी आ मी काय म्हणत होते, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्रायबर नाही करत ना, म्हणून मी असं व्हिडिओ नाही बनवत हाय ना. तर चला बनवते, मोठे मोठे ब्लॉग होते शकता. अशा मस्त आता इकडं चपात्या झाल्यात आणि आहो आणि मी असं मस्त मस्त आता नाश्ता करणार आहे. पोरं गेली, आम्ही आहे आता दोघंच राजा राणी. <laughs> होय हो, हे बघा जरा तरी हाय का इकडं बघा टी व्हीत का. तर हे बघा, तर चला असं मस्त आहे.
मला माझ्या पोरी असल्यावर छान वाटतं.
हा का, हे बघितलं का पप्पाच्या पर्या, पोरांशिवाय काय नाही होत त्यांचं, माहिती आहे का. तर चला असं मस्त मस्त आम्ही करतो नाश्ता. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.